फोटो काढायचा.
कापूर, कोळसा, शेणी, नारळाच्या पेंट्या वगैरे सगळं चालतं.
तो नाही दीपवाहिनीवर टाकतायत.
धूर वगैरे होत नाही, फुकावं लागत नाही.
दीपवाहिनी का?
याला उचलून कुठेही घेऊन जाता येतं, कुठेही वापर करता येतो. अशी तुमची घरातली चूल चालते. म्हणजे चुलीचं वैशिष्ट्य कसं, जाळ कमी आणि धूर जास्त. त्याच्यामध्ये तसं नाही आहे. ह्याच्यामध्ये बटन चालू केलं की तुरंत हे चालू होतं फास्टमध्ये. जो तुमचा धूर आहे तो काही सेकंदामध्ये बंद होतो.
नाहीसा होतो.
असं ही 1 नंबरवरती अशी पेटते. नंतर तुम्हाला स्पीड अजून वाढवायचं असेल तर 2 नंबर आणि ही 3 नंबर. म्हणजे जसं पाहिजे तसं तुम्हाला ॲडजस्ट करता. जसं तुम्ही गॅसला कमी जास्त करता तसं त्याला ॲडजस्ट करता येतं कमी जास्त. ह्याच्यामध्ये कसं धूर वगैरे होत नाही, फुकावं लागत नाही, उचलून कुठेही घेऊन जाता येतं, कुठेही वापर करता येतं.
शॉक लागत नाही, स्फोट होत.
आणि जेवढी तुम्ही दिवसाला जे भाराभर लाकडाला वापरता ना चुलीला, ते लाकडं ह्या शेगडीवरती 8 दिवस जातात असं आहे. म्हणजे तुमची 80% लाकडाची बचत. आणि याच्यामध्ये लाईटचा खर्च फक्त महिन्याला 5 रुपये बिल, म्हणजे 1 युनिट जास्तीत जास्त. आणि चार्जिंगचं कसं की 6 तास चार्जिंग केली की 18 ते 20 तास चालतं, म्हणजे आठवडाभर जाते. दररोज चार्ज करायची गरज नाही तुम्हाला. याची मार्केट प्राईस आहे 2650 रुपये. आमची कंपनी 400 रुपये सूट देते, 2250ला देते. प्लस 1 वर्ष बॅटरीची गॅरंटी फुल देते आणि शेगडीची गॅरंटी 3 वर्ष.